नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहायला गेलं 26 जुलै हा दिवस आहे आणि 26 जुलैचे आपण महत्त्वाचे करंट अफेअर पाहतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा ताकदीचा असतो. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण प्रश्न घेऊन येत असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्याला मदत होईल, ज्या विद्यार्थ्याला मदत होईल स्पर्धा परीक्षा करणाऱ्या. ठीक आहे, आजचा दिवस आहे 26 जुलै. 26 जुलै हा कारगिल विजय दिवस आपण साजरा करतो मित्रांनो, आणि सर्व आपल्या भारतीयांना कारगिल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, ओके. कालचा प्रश्न असा होता, राष्ट्रीय प्रसारण दिन केव्हा साजरा केला जातो? मित्र हो, पाहायला गेलो ऑप्शन नव्हतं, लक्षात ठेवा. तर याचं उत्तर आहे 23 जुलै हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. काय मित्रांनो, 23 जुलै. ठीक आहे, आणि त्यापेक्षा दिलगिरी व्यक्त करतो की बाबा हा ऑप्शन नव्हता आणि राष्ट्रीय प्रसारण दिन आपण 23 जुलै रोजी साजरा करत असतो. ओके, ठीक आहे. पुढे आजचा पहिला प्रश्न, भारतीय हवाई दल मिग-21 लढाऊ विमान टप्प्याटप्प्याने कधीपर्यंत सेवानिवृत्त करणार आहे? तर पाहायला गेलं सप्टेंबर 25, लक्षात ठेवा, टप्प्याटप्प्याने सप्टेंबर 25 पर्यंत संपूर्णपणे मिग-21 लढाऊ विमान निवृत्त होणार आहे. थोडंसं त्याबद्दल पाहूया आपण. भारतीय हवाई दलाने मिग-21 विमाने 1963 पासून वापरणे सुरू केले. अनेक युद्धात वापरले गेले असून 2019 मध्ये विंग कमांडर अभिनंदन यांनी या विमानातून पाकिस्तानचे F-16 पाडले होते. तथापि या विमानाचा अनेक अपघातामुळे त्यांना उडता ताबूत असे संबोधले गेले. आता ती सप्टेंबर 25 पर्यंत टप्प्याटप्प्याने निवृत्त केली जाणार आहे. हा सुद्धा पॉइंट लक्षात असू दे. ओके, क्वेश्चन नंबर 2, INS निस्तार हे पहिले स्वदेशी बनावटीचे डायव्हिंग स्पोर्ट्स वेसल कोणत्या दिवशी नौदलात सामील झाले? ठीक आहे, INS निस्तार हे पहिले स्वदेशी बनावटीचे डायव्हिंग स्पोर्ट्स वेसल कोणत्या दिवशी तैनात नौदलात सामील झाले? तर उत्तर याचं 18 जुलै रोजी तैनात झालेले आहे. थोडं निस्तारबद्दल शॉर्टकट पाहूया. 18 जुलै, विकसित हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड, परिमाणे 118 मीटर लांबी, रुंदी 22 मीटर, वजन 10,000 टनापेक्षा जास्त, कार्यक्षमता 300 मीटरपर्यंत खोल समुद्रात बचाव कार्य करण्यास सक्षम आहे. पाणबुडी बचाव आणि खोल समुद्रातील मोहिमांना मदत करणे मुख्य कार्य. 15 टन वजनाची क्रेन, हेलिकॉप्टर उतरण्याची सोय आहे. गती 15 नॉट आहे, लक्षात ठेवा. समुद्रात तग धरण्याची क्षमता 60 दिवसापेक्षा जास्त आहे. नामांकन 1989 मध्ये निवृत्त झालेल्या जहाजावरून निस्तार हे नाव दिले. जागतिक स्थान जगातील काही निवडक देशाकडेच असे विशेष जहाज आहे, त्यापैकी आपल्या देशात आहे. आणि विकसित हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढं तिसरा प्रश्न, भारतीय तटरक्षक दलाचे दुसरे स्थानिक प्रदूषण नियंत्रण जहाज समुद्रा है ना परचेट कोठे लॉन्च केले गेले असा आपल्याला प्रश्न विचारलाय. वास्को the gamma, लक्षात ठेवा, वास्को the gamma गोवामध्ये ते लॉन्च करण्यात आलेलं आहे. तारीख होती 23 जुलै. Vasco da Gama Goa GSL यार्डमध्ये है ना, सुमारे 72% देशांतर्गत घटक आहेत, म्हणजे ज्याचा वापर केला गेला तो. आणि ज्याची लांबी 114.5 मीटर, रुंदी 16.5 मीटर, विस्थापन 4170 टन आहे. तांत्रिक वैशिष्ट्य 2 साईड स्वीपिंग आर्म आहेत, आधुनिक रडार आहे, तैल जल आहे, विभाजन आणि विश्लेषण प्रणाली. ठीक आहे, लक्षात ठेवा, समुद्र परसेट जर पाहायला गेलं वास्को the gamma Goa येथे लॉन्च करण्यात आलेले आहे. काय येते? स्थानिक प्रदूषण नियंत्रण जहाज आहे. आणि कोण पूर्ण कंट्रोल करतं? तर तटरक्षक दल कंट्रोल करतं. ओके, चौथा प्रश्न, खालील कोणत्या भारतीय मोबाईल ॲप्लिकेशनला WSIS price 2025 champion award प्राप्त झाला आहे? बघा, पण कशाने दिला आहे तो पण बघूया आपण. कल्चरसाठी, डायव्हर्सिटी, आयडेंटिटी, लिंग्विस्टिक आहे ना, आणि डायव्हर्सिटी अँड लोकल कंटेंटच्या श्रेणीच्या अंतर्गत हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर कोणत्या मोबाईल भारतीय ॲपला तो देण्यात आलेला आहे असा सुंदरसा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे आणि आपल्याला उत्तर सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. तर मेरी पंचायत ॲपला दिलेला आहे, लक्षात असू दे. आपण डिटेल पाहूया ह्याच्याबद्दल. मेरी पंचायत विकसक भारत सरकारचा मिनिस्ट्री ऑफ पंचायत राज आणि नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटर विभाग राज्यस्तरावर. लक्ष ग्रामीण भागातील नागरिकांना ग्रामपंचायतीची पारदर्शकता माहिती देऊन सहभागी शासन सुनिश्चित करणे. महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये त्यांचे बजेट, विकास योजना, निधी उपयोग, ग्रामसभा निर्णय यांची रिअल टाइम माहिती त्या ॲपमध्ये असणार आहे. आणि खासियत काय मित्र हो, ते 12 भारतीय भाषांमध्ये समाविष्ट आहे मेरी पंचायत है ना. भारत सरकारचा हा उपक्रम आहे, लक्षात ठेवा. आणखी जिओ टॅगिंग, जिओ फेन्सिंग वापरून तक्रार निवारण आणि प्रकल्प मार्गदर्शन, ग्रामस्तरीय हवामान अंदाज, सोशल ऑडिट टूल्स, नागरिक प्रतिक्रिया प्रणाली याद्वारे तो तयार करण्यात आला, म्हणून त्याला पुरस्कार मिळालेला आहे मेरी पंचायत ॲपला. पाचवा प्रश्न, IMFच्या आव्हानानुसार 25 जून UPIने 18.39 अब्ज व्यवहार केलेले आणि सत्यापित जागतिक अग्रगण्य फास्ट पेमेंट सिस्टीम कोणत्या देशाची आहे? ऑब्विसली पाहायला गेलं फास्ट पेमेंट UPI जर म्हटलं तर आपला देश कधीही नंबर 1ला आहे जगामध्ये, तर भारताची 1 नंबरला त्याची निवड केली गेली आहे.
IMFने स्पष्ट केले की भारत हे जगात जलद पेमेंट्समध्ये आघाडीवर आहे. UPI हे जागतिक पातळीवर सर्वात मोठा रिअल टाइम पेमेंट प्रणाली बनले आहे. विजापेक्षा अधिक व्यवहार दररोज प्रक्रिया करते. UPI आज इंडियामध्ये सर्व डिजिटल पेमेंटसाठी 85% इतक्या व्यवहारासाठी वापरले जाते. जवळपास 50% रिअल टाइम डिजिटल पेमेंट जगभरात UPI द्वारे होतात. लक्षात ठेवा, भारताचा नंबर 1 लागतो, हा सुद्धा आपल्याला महत्वाचा आहे असं लक्षात ठेवा. सहावा प्रश्न, ठीक आहे, खालील कोणते राज्य सर्वोत्तम बनले जिथे प्रत्येक मतदान केंद्रावर 1200 पेक्षा जास्त मतदार ठेवले जात नाही? तर पहिलं राज्य बनलंय बिहार, हे राज्य बनलेलं आहे. कोणतं राज्य बनलंय? बिहार. 24 जून 25 रोजी स्पेशल है ना इंटेन्सिव्ह रिव्हिजन SIR आदेशानुसार अंदाजे 12,817 अतिरिक्त मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली, ज्यामुळे तेथील एकूण पोलिंग स्टेशन 77,895 वरून 90,712 वर गेले. नवीन धोरण, जुन्या नियमाअंतर्गत एक मतदान केंद्रावर 1500 मतदाराची मर्यादा होती, मात्र आता ती 1200 मतदारपर्यंत कमी केली गेली आहे. आणि मग असं करणार म्हणजे काय म्हणतोय त्यात की कमीत कमी 1500 मतदार असणार एका मतदान केंद्रावर, परंतु आता सरकारने काय केले की कमीत कमी 1200 मतदार फक्त असावे. आणि ही प्रक्रिया करणारं देशातलं पहिलं राज्य म्हटलं तर आपलं बिहार राज्य बनलेलं आहे. ठीक आहे, खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे मतदारांना पण त्रास होणार नाही आणि जे मतदान घेतात त्यांनाही त्रास होणार नाही, पोलिंग स्टेशनला काही प्रॉब्लेम होणार नाही, म्हणून 1200 पर्यंत कमी करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट सातवा प्रश्न मित्र हो, आपण पाहतोय जागतिक खाद्य 25 चौथी आवृत्ती कोणत्या देशात होणार आहे? ऑब्व्हियसली भारत देशात होणार आहे आणि ती नवी दिल्लीत झाली आहे. पहिलं, दुसरी, तिसरी आवृत्ती सुद्धा तिन्ही पण आवृत्त्या फक्त नवी दिल्लीत झाल्यात, लक्षात ठेवा. आणि चौथी आवृत्ती पण कुठे? नवी दिल्लीत होणार आहे. 25 ते 28 सप्टेंबर 25 दरम्यान ही खाद्य परिषद होणार आहे. आयोजक केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय, राष्ट्रीय भागीदार FICCI म्हणजे Federation of Indian Chambers and Commerce and Industry. आणि थीम काय याची? समृद्धीसाठी प्रक्रिया. ठीक आहे, भारत खाद्य चौथी आवृत्ती जागतिक लेवलला कुठं? नवी दिल्लीमध्ये. पहिली आवृत्ती कुठं? नवी दिल्ली, दुसरी पण नवी दिल्ली, तिसरी पण नवी दिल्ली. ठीक आहे, आठवा प्रश्न, नासा इस्रो संयुक्त मोहीम निसार हे कोणत्या दिवशी प्रक्षेपण होणार आहे? ठीक आहे, नासा आणि इस्रो संयुक्त मोहीम निसार हे कोणत्या दिवशी प्रक्षेपण होणार आहे? तर 30 जुलै रोजी प्रक्षेपण होणार आहे. पुढे नेक्स्ट नववा है, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये भारताने कितवे स्थान पटकवले आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं 2024 मध्ये जर पाहायला गेलं भारताचं स्थान जर पाहायला गेलं 85व्या क्रमांकावर होतं आणि सध्या 25 मध्ये भारत 77व्या स्थानावर आहे. पॉईंट खूप महत्वाचा आहे.
आतापर्यंत सर्वात मोठी झेप नोंदवली. 85व्या स्थानावरून 77व्या स्थानावर पोहोचला आहे. भारतीय पासपोर्ट धारकांना आता 59 देशाचे व्हिसा मुक्त किंवा व्हिसा ऑन अराईव्ह प्रवेश मिळतो. म्हणजे भारत 59 देशामध्ये बिनधास्त फिरू शकतो भारतीय व्यक्ती, लक्षात ठेवा. ठीक आहे, किंवा ज्याच्याकडे भारताचा व्हिसा आहे तो 59 देशामध्ये फिरू शकतो, ज्यामुळे भारतात जागतिक पासपोर्ट रँकिंग आणखी वाढली आहे. ही कामगिरी पाकिस्तानी बांगलादेश सारख्या प्रादेशिक शेजारी देशापेक्षा चांगली आहे आणि भारताच्या वाढत्या राजनैतिक सहभाग आणि जागतिक पोहोच दर्शवते भारताबद्दल. ठीक आहे, पुढे 10वा प्रश्न, परदेशात नोकरी शोधणाऱ्या तरुणांसाठी कोणत्या राज्य सरकारने अलीकडे परदेशी भाषा कौशल्य योजना सुरू केली आहे? तर आसाम राज्याने सुरू केली आहे. लक्षात ठेवा, आसामची राजधानी दिसपूर, मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा आणि राज्यपाल लक्ष्मण आचार्य आहेत. ठीक आहे, 11वा प्रश्न, भारतीय नौदलाने अलीकडेच एक दिवसीय जहाजबांधणी चर्चासत्र कुठे आयोजित केला आहे? आपल्याला वाटेल की बाबा जहाजाच्या इथे केला असेल किंवा समुद्राच्या इथे, पण नाही मित्र हो, तर तो नवी दिल्लीमध्ये केलेला आहे. 12वा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हेनली पासपोर्ट इंडेक्स 25 मध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर सिंगापूर अव्वल स्थानावर आहे. तर पाहायला गेलं 193 ते 194 देश, पाहायला गेलं 193 ते 194 देश या सिंगापूरचा व्हिसा मोफत जाऊ शकतात, म्हणजे कुठेही मोफत म्हणजे कुठेही जाऊ शकतात, अधिकार आहे, म्हणून सिंगापूर अव्वल स्थानावर आहे. 13वा, डॉक्टर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे नितीन गडकरी यांना जाहीर झाला आहे. आणि आत्ताच लोकमान्य टिळक पुरस्कार सुद्धा जाहीर झाला आहे नितीन गडकरी यांना. 14वा प्रश्न, आशियाई विकास दृष्टिकोन 25 नुसार जगातील सर्वात वेगवान वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था कोणती आहे? ऑब्विसली आपला देश भारत आहे. पुढे 15वा, पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळण्याचे उद्दिष्ट अलीकडे कोणत्या देशाने साध्य केले आहे? तर आपला देश भारत साध्य केला आहे. 16वा प्रश्न, मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्य दिन समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून भारतातून कोण उपस्थित राहणार आहेत? म्हणजे झालेत, लक्षात ठेवा, येऊन गेलेत PM Narendra Modiji, आपल्या देशाचे पंतप्रधान. पुढे 17वा, ग्लोबल फायनान्सिंग मॅगझिनने कोणत्या बँकेला 25 मध्ये जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून घोषित केले आहे? तर आपली SBI State Bank of India, याची स्थापना 1955 मध्ये झालेली आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक भूक निर्देशांक 24 मध्ये 127 देशात भारत कितव्या क्रमांकावर आहे? 105व्या क्रमांकावर आहे.
19 शाहीन 3 क्षेपणास्त्र कोणत्या देशाचे आहे? त्याची चाचणी नुकतीच अयशस्वी झाली आहे, ती पाकिस्तानची आहे, लक्षात ठेवा. 20वा, श्रावण महिन्यात कृष्ण चतुर्थी दशीच्या दिवशी गोठमंगल उत्सव कोणत्या देशात साजरा केला जातो? आपल्याला वाटेल आपला देश तर नाही मित्र हो, तर तो नेपाळमध्ये साजरा केला जातो. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा, जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय कोणत्या देशाने सुरू केले? ऑप्शन पाकिस्तान, भारत, नेपाळ, रशिया. आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे. ठीक आहे मित्र, हा उपक्रम मी सुरू केलाय करंट अफेअर्सचा, जेणेकरून मराठीमध्ये संपूर्ण सुरू करतो, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची मदत व्हावी आणि जेणेकरून त्याला स्पर्धा परीक्षा परिपूर्ण सपोर्ट व्हावा. ठीक आहे, ओके. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.